वयस्कर व्यक्तींचं वय वाढत असताना निरोगी सवयी राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पौष्टिक आहार सक्रिय जीवनशैलीसाठी ऊर्जा प्रदान करतो, तसंच काही आजारांचा धोका देखील कमी करू शकतो. पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम केल्यानं ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना बळकटी मिळते आणि दैनंदिन कामं करण्यासही त्यांना मदत होते. जसं शरीर तंदुरुस्त असणं महत्त्वाचं आहे, तसंच मनही मजबूत ठेवणं महत्त्वाचं आहे. मित्र आणि कुटुंबासोबत संवाद साधल्यानं भावनिक फायदा होतो आणि खेळ किंवा वाद्यांमुळे ज्येष्ठ व्यक्तीला ऊर्जावान राहण्यास मदत होऊ शकते. वयानुसार निरोगी सकस आहार हा आवश्यक आहे. वयानुसार पचन संस्था मंदावते, म्हणून तुमच्या प्रिय व्यक्तीच्या ज्येष्ठांच्या आहारात महत्त्वाचं जीवनसत्व आणि उच्च फायबरयुक्त पदार्थ जसं की फळं, भाज्या आणि धान्य समाविष्ट करणे आवश्यक आहे. फायबरचा समावेश केल्यानं केवळ ज्येष्ठांना निरोगी आहार राखण्यास मदत होतेच, शिवाय स्ट्रोक आणि हृदयरोगासारख्या मोठ्या आरोग्य समस्यांचा धोका देखील कमी होतो. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आणखी एक आरोग्य रहस्य म्हणजे पाण्याचं प्रमाण. वयानुसार त्यांना तहान कमी लागते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते. ऊर्जावान राहण्यासोबतच बद्धकोष्ठता आणि मूत्रमार्गाचे संसर्ग टाळण्यासाठी भरपूर पाणी हे ज्येष्ठांनी पिलं पाहिजे. भूक न लागणं हे ज्येष्ठ नागरिकांच्या कुपोषणाचं एक सामान्य कारण आहे. राष्ट्रीय आरोग्य संशोधन संस्थेच्या संशोधनानुसार वृद्धांमध्ये भूक कमी होण्याची कारणं प्रथम शोधणं महत्त्वाचं आहे. याची अनेक कारणं असू शकतात, परंतु संशोधकांनी असा निष्कर्ष काढला आहे की फक्त जेवणाच्या वेळी वातावरण सुधारणे आणि अन्नाची चव वाढवणे ज्येष्ठ नागरिकांच्या भुकेसाठी आश्चर्यकारक काम करू शकतं. दुसरं आहे प्रतिबंधात्मक काळजी घेणाऱ्या डॉक्टरांच्या भेटीचं वेळापत्रक जे आहे ते तयार करणं. ज्या प्रतिबंधात्मक भेटी ज्यामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी असेल, कोलन कर्करोग असेल, हृदयरोग असेल, बरेच काही यासाठी आरोग्य तपासण्या ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आजाराचं निदान लवकर झाल्यास त्या आजाराला रोखता येतं. अमेरिकन कॅन्सर सोसायटीच्या मध्ये 45 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिलांनी दरवर्षी स्तनाच्या कर्करोगासाठी मॅमोग्राफी तपासणीचं वेळापत्रक जे आहे ते निश्चित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 50 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या पुरुषांनी प्रोस्टेट कर्करोगासाठी नियमित चाचणी करण्याचा विचार करावा. इन्फ्लुएन्झा आणि न्यूमोनिया रोखण्यासाठी ज्येष्ठांचं नियमित लसीकरण देखील केलं पाहिजे. तिसरं आहे की औषधांचा आढावा घेणं. जर घरातील वयोवृद्ध व्यक्ती कोणते औषध घेत असेल तर त्यांच्या डॉक्टरांशी नियमितपणे प्रत्येक प्रिस्क्रिप्शनचा आढावा घेणं महत्त्वाचं ठरतं. संभाव्य कोणत्याही नवीन लक्षणं असतील किंवा दुष्परिणामांची नोंद जी असेल ती तुम्ही वेळेवर घेतली पाहिजे. जसं की ॲलर्जिक प्रतिक्रिया, तंद्री किंवा भूक न लागणे, जी कोणत्याही वृद्ध व्यक्तीत औषधं बदलल्यानंतर किंवा सुरू केल्यानंतर दिसून येतात. चौथं जे आहे ते आहे निरोगी झोपेच्या सवयी ज्या आहेत त्या व्यवस्थापित केल्या पाहिजेत, त्या मॅनेज केल्या पाहिजेत. म्हणजेच काय, वारंवार जाग येणे आणि निद्रानाश ही ज्येष्ठांमध्ये सामान्य आहे, परंतु आरोग्य राखण्यासाठी नियमित झोपेचं वेळापत्रक पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. अमेरिकन अकॅडमी ऑफ स्लीप मेडिसिनच्या मते झोपेची काळजी म्हणजे निरोगी झोपेच्या सवयींचा संच आहे, ज्यामुळे झोप येण्याची आणि ती चांगल्या प्रकारची येणं याची क्षमता सुधारू शकते.
फक्त एकाच वेळी उठणे आणि झोपणे यामुळे ज्येष्ठांचं शारीरिक घड्याळ त्यांच्या दैनंदिन वेळापत्रकाशी सुसंगत होण्यास मदत होऊ शकते. दिवसा झोप घेणं टाळलं पाहिजे आणि संध्याकाळी अल्कोहोल किंवा कॅफेनपासून मात्र दूर राहिलं पाहिजे. झोपेला चालना देण्यासाठी संध्याकाळी दिवे बंद केल्यानं देखील मदत होऊ शकते. तुमच्या प्रिय व्यक्तीची अर्थात ज्येष्ठांची बेडरूम जी आहे ती नेहमीच आरामदायी, थंड आणि शांत असल्याची खात्री ही आपण वेळोवेळी केली पाहिजे. त्यांना झोपेसाठी त्याची मदत होईल. आणि पाचवं कारण आहे की मनाचा व्यायाम करा. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थमधल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या मते मानसिकदृष्ट्या सक्रिय राहणं आणि नवीन कौशल्य शिकल्यानं विचार करण्याची क्षमता देखील सुधारू शकते. विविध मेंदूंचे खेळ आणि इतर आकर्षक क्रियाकलापांद्वारे ज्येष्ठांनी त्यांचं मन सजग ठेवावं. क्रॉसवर्ड कोडी पूर्ण करणं, वाचन, लेखन आणि नवीन छंद आत्मसात करणे यामुळे ज्येष्ठांचं मन जे आहे ते कायम प्रफुल्लित राहू शकते आणि त्यांना त्यांच्या सभोवतालच्या वातावरणाशी संवाद साधण्यास मदत होऊ शकते, जेणेकरून संज्ञानात्मक घट जी आहे ती त्यांची टाळता येईल. आता सहावं आणि मुख्य महत्त्वाचं आहे की नियमित दृष्टी तपासणीचं एक वेळापत्रक तयार करा. बहुतेक लोकांना वयाच्या 50व्या वर्षी त्यांच्या दृष्टीमध्ये थोडाफार बदल दिसून येतो. चष्मा घालणाऱ्या ज्येष्ठांनी दरवर्षी तपासणी करून घ्यावी आणि जगभरात अंधत्वाचं एक प्रमुख कारण असलेल्या काचबिंदूसारख्या समस्यांसाठी त्यांचे डोळे तपासावे. योग्य चष्मा असल्यास ज्येष्ठ व्यक्ती पडण्याची शक्यता कमी होऊ शकते, त्यामुळे त्यांना इजा किंवा बाकी रुग्णालयात नेण्याची गरज भासत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.